सतीश सर सर्थ सुरुवात तुमच्यापासून कारण पुन्हा एकदा आम्हाला मगडांचे स्थानप्रभावर so, दिसते अमोल दादा सो निवड विषयी तुम्ही सांगितलं पण पुन्हा एकदा आम्हाला ऐकायला एक आवडेल की निवड प्रक्रिया कशी होती आणि दोघच काम हे दोघच काम <laughs> मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की कोणतंही कथानक आपल्या डोळ्यासमोर जेव्हा येतं कोणती स्क्रिप्ट येते तेव्हा ती स्क्रिप्टच सांगते तुम्हाला की तुम्हाला कास्टिंग काय केली पाहिजे आणि इतकं मोठं प्रोजेक्ट एवढ्या मोठ्या दोन महान व्यक्तिमत्वांवर आपण ही जी मालिका करतोय तर तेवढे जबाबदार कलाकार फक्त कलाकारच नाही सामाजिक बांधिलकीसुद्धा ज्यांची खूप जबाबदारी असे कारण का मी नेहमी म्हणतो की ती इमेज साकारणं फार गरजेचं असतं आणि ह्या सगळ्यातनं ह्या दोन नावांच्या व्यतिरिक्त कोणतंही नाव डोळ्यासमोर आलंच नाही कारण का मुख्यतः जबाबदार कलाकार जबाबदार नागरिक आणि माणूस म्हणूनसुद्धा तितकेच जबाबदार आहेत त्यामुळे ही सगळी ही सगळी मूठ जेव्हा एकत्र बांधायची असते तेव्हा तुम्हाला अशाच पद्धतीचे चेहरे अशाच पद्धतीचे व्यक्तिमत्व आणि अशाच पद्धतीचे

मी मग अशी म्हटलं तसं की एक मिनिटासाठी मी ब्लँक होते मला काय उत्तर द्यायचं कळत नव्हतं हो मला सिंकिनच होत नव्हतं आणि मग जेव्हा आमचं आम फोनवरती बोलणं झालं तेव्हा म्हटलं की मला सेकंड थॉटही नाही मला हे करायचं आणि मला खरंच खूप कृतज्ञ वाटतंय आज या सगळ्या टीम विषयी स्टार प्रवाहाच्या आणि जगदंबाच्या की ही इतकी मोठी भूमिका आभाळा एवढी भूमिका मला करायची आणि ती जबाबदारी वाटते माझ्या परीनी मला जमेल तितक मी सावित्रीबाईंचं स्पिरिट पकडायचा त्यांच्या मनाचा प्रवाह त्यांची जडणघडण कशी झाली असेल हे सगळे सगळे बारीक बारीक गोष्टी टिपायचा प्रयत्न करणारे कलाकार म्हणून मी जास्तीत जास्त त्यांच्या व्यक्तिमत्वापाशी त्यांच्या मनाच्या जवळ किती जाऊ शकेन हा मी प्रयत्न करणारे बाकी इतिहास अर्थातच त्याचा अभ्यास करणं त्याचा थोडेसार टप्पे समजून घेणं हे त्यात आलंच पण ज्योतिबांचं आणि त्यांचं इंटरपर्सनल रिलेशनशिप्स पण असतात त्यांची इतरांशी आणि ती कशी होती काय होती ही सगळीच मजा असणार आहे <स्थिति> प्रोमो बघितला जे अमोल सर पाय ते सगळं कसऱ्या पद्धतीने आणि काय वाटत होत नाही पहिल्यांदा ॲक्च्युली स्क्रिप्ट वाचलं तेव्हाच डोळ्यात पाणी आलं अंगावर काटे आले की हे तेव्हा खरं तर मला पहिली जाणीव झाली की आता आपण काय करायला निघालेलो आहोत आणि हे कसं कसं शेपअप होत जाणार आहे आणि मला वाटतं अख्खी सिरियल हे एक एक्सटेंशन असेल अशी मला खात्री अमोल सगळ्यांना सर एकीकडे निर्माता ही मोठी जबाबदारी आणि त्याहून मोठी जबाबदारी म्हणजे तुम्ही काय आता किती दडपण आलं या दोन्ही जबाबदारी सांगताना नक्कीच दडपण म्हणण्यापेक्षा ही एक मी काय म्हणतो हा आनंदाचा प्रवास असतो जेव्हा तुम्हाला इतक्या मोठ्या व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळते स्टार प्रवाहावर राजे शिवछत्रपती नंतर पहिल्यांदा पुन्हा इतकी मोठी भूमिका मी जवळपास दोन हजार आठमध्ये राजे शिवछत्रपती नंतर आता दोन हजार जवळपास सतरा वर्षानंतर पुन्हा स्टार प्रवाहावर ही मालिका करतोय आणि हे करत असताना सतीसराचं फार मोठं क्रेडिट आहे कारण सुरुवातीला जेव्हा ही भूमिका करायची का तर वेळेची गणितं कशी जुळणार आत्ता असणाऱ्या व्यापातून आपल्याला वेळ कसा देणार हे अनेक प्रश्न असल्यानंतर सतीश सरांनी एकच प्रश्न विचारला सर ठीक आहे तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता पण मग समाजाप्रती आपण जसं काहीतरी देणं लागतो हे या मालिकेतून आपल्याला हा इतिहास जो आहे हा सांगणं हे कर्तव्य तुम्हाला वाटत नाही का आणि त्यांच्या एका प्रश्नानंतर माझं होतं की होय आपण वेळ ॲडजस्ट करू आणि हा इतिहास समोर आणू कारण इट वॉज लॉंग ड्यू तुम्ही जर आज बघाल तर ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे कांती ज्योती सावित्रीबाई फुलेंमुळे हा एक संपूर्ण समाजामधल्या महिलांसाठीचा एक दरवाजा उघडला गेला त्यांच्यावर एकूण किती कलाकृती आल्यावर आतापर्यंत याचं जर तुम्ही उत्तर बघितलं तर तुम्हाला कळतं की स्टार प्रवाहाचं यामध्ये पुन्हा एकदा योगदान किती मोठं आहे म्हणजे मला तेच तीच भावना जागी झाली की जेव्हा राजा छत्रपती करत होतो तेव्हा भावना ही होती की महाराजांवर कुठलीही मोठी मालिका ही तोपर्यंत झाली नव्हती आणि त्याच पद्धतीनं आता स्टार प्रवाहाच्या खंबीरपणे पाठीमागाव पण मला वाटतं हा इतिहास समोर मांडत असताना तुम्ही दडपण विचारलं पण जेव्हा तुमच्याकडे कलाकारांची खंबीर साथ आहे तुमच्याकडे संपूर्ण टीम आहे आणि स्टार प्रभासारखी वाहिनी ठामपणे पाठीशी आहे दडपण येत नाही बुलेट ती एक जबाबदारी येते खांद्यावर की हा इतिहास पोचवला पाहिजे अनेक वर्षांपासून पाहिलेलं हे स्वप्न आहे असे तुम्ही मगाशे म्हणाले आज ते शेवटी पूर्ण होत आहे आणि चिकित्सक समोर जाते काय वाटतं आपुजे मगाशी सतीशर म्हणाले कसं हो मी माझ्या ही मालिका मी का करतो या काच उत्तर हे आहे ना ही मालिका मी माझ्या आईच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करतो है? ही मालिका मी माझ्या लेकीच्या समोर प्रेरणा ठेवण्यासाठी करतो आणि ही मालिका मी माझ्या बायकोला होय मी ठामपणे तुझ्या सोबत राहीन हे आश्वस्त करण्यासाठी करतो त्यामुळे हे जे स्वप्न आहे हे मी काय म्हणतो मी या माझ्या आयुष्यात स्त्रियांना फार जास्त महत्व आहे हो म्हणजे आई जिला आवडलं तर सगळ्यांना आवडतं बायको जिला आवडलं तर नावं ठेवणारं दुसरं कोणी उरत नाही आणि मुलगी जिच्या डोळ्यांमध्ये जेव्हा आपल्याला चांगलं वाटतं तेव्हा आपण जग जिंकल्याची भावना येते त्यामुळे ही मालिका माझ्या लेखीसाठी माझ्या आईसाठी मग बायकोसाठी नाही <laughs> ताई जेव्हा कळलं ही जोडीपेक्षां ते काय आहे एक्सटेल आमोलला मी कधीच भेटले नव्हते हो किंवा काम कधीच केलं नव्हतं आम्ही एका जिम मध्ये होतो आणि तेव्हा मी त्याला पाहायचे आणि मी मधुराणी असं काही मला तो ओळखायचा संबंध नव्हता पण तो तो अमोल बोले होता पण तेव्हाही वाटलं नव्हती ही गोष्ट असेल मला वाटतं पंधरा एकोणीशांत पूर्वीची की आपण

आत्ताच्या पिढीने खरंच संयम आणि कोणत्याही गोष्टींनी खूप लवकर जे सध्या डिप्रेशन यायला लागलं ला आहे ही मालिका बघितल्यानंतर आपल्याला एक लक्षात येईल की ह्या आईकडे पण किती प्रसंग होते डिप्रेशनमध्ये जायचे पण ती कधी गेली नाही ती खंबीरपणे उभी राहिली आणि ती खंबीरपणे उभी राहिली म्हणून आज आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आज स्त्रिया लीडिंग पोझिशन्समध्ये दिसत येईल जर ह्या आईने ह्या सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली नसते मुलींचं शिक्षण सुरू केलं नसतं तर आज समाज इथपर्यंत गरजेचं आहे की आपल्यासाठी कोणीतरी अशा पद्धतीने लढलं अशा पद्धतीने खंबीरपणे उभं राहिले जसं अमोल सर मगाशी म्हणाले माझ्या मुलीसाठी मी मालिका करतो मी माझ्या बायकोसाठी करतो मी माझ्या आईसाठी करतो मी माझ्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक त्या बाईसाठी त्या स्त्रीसाठी करतो जी आज खंबीरपणे समाजात उभी आहे कारण का एक व्यक्तिमत्व दोन व्यक्तिमत्व एक दाम्पत्य त्यांच्यासाठी लढलं उभं राहिलं आणि शेवटचा प्रश्न आज सांगते त्या सावित्रीला मला या विचाराने खर तर थरकाप होतो की जर पावणे दोनशे वर्षांपूर्वी या जोडप्यानी हा विचार केला नसता आणि हा संघर्ष केला नसता तर इथे उपस्थित असलेल्या सगळ्या आपल्या मुलींची आणि देशभरातल्या मुलींची आज खरंच काय अवस्था असते आपण आज एवढ्या मोकळेपणाने आत्मविश्वासानी आत्मसन्मानाने जगू शकलो असतो का आज इतक्या गोष्टींमध्ये आपण आज धडाडीने काम करतोय ते करू शकलो असतो का आणि सतीश म्हणाला ते मला हंड्रेड पर्सेंट वाटतं की मी मगाशी म्हणाले तसं सतीश की आदर्शच नाही आहेत आजूबाजूला बघायला पटकन छोट्याशा गोष्टींनी आपण नाराज होतोय खट्टू होतोय हार मानतोय पण त्यांचा त्यावेळेचा संघर्ष हा इतका मोठा होता की सगळ्या स्त्रियांच्या वतीने माझ्या पुढच्या माझ्या माझ्या आधीच्या सगळ्यांच्या वतीने मला असं वाटतं की ही भूमिका साकारणं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं असं मला वाटतं

आणि ते असणं अपेक्षित आहे प्रत्येक कलाकाराला आणि म्हणूनच त्या त्या भूमिकेसाठी निवड होत असते की कमी आ, आ, हा त्यांना कमीत कमी समजेल काय काय आहे आणि असायला हवं काय होतं त्याचबरोबर कलाकार हा संवेदनशील व्यक्ती असते आणि ती कॅरेक्टर पकडणं त्यांच्या जवळ जाणं हे त्याचं काम असतं आणि ते आम्ही करू असं मला वाटतं yes थँक्यू सो मच तुम्हाला सगळ्यांचा

की ते अशा पद्धतीचे कार्यक्रम अशा पद्धतीच्या मालिका आम्हाला घराला देत आहेत आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे निर्मितीकडे जर बघितलं गेलं तर आपल्याला अठराशे तीस ते अठराशे नव्वद हा काळ उभा करायचा आहे आणि त्याच्याबद्दल माझं अमोल सरांबरोबर इतकं रोजवर रोज रोज इतक्या मोठ्या मोठ्या मीटिंग होतात कारण का तुम्ही व्यक्तिरेखा चोखपणे बजावाल पण त्याच्याबरोबर जर तो सगळा ॲम्बियन्स ते सगळं वातावरण निर्मिती जर योग्य पद्धतीने झाली नाही जर ते कपडे पट आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर तो रिक्वायर्ड इम्पॅक्ट येणार नाही तर ही खूप मोठी जबाबदारी एक वाहिनी म्हणून सुद्धा आहे की एका प्रोडक्शन हाऊसला त्या त्या गोष्टी उपलब्ध करून देणं जेणेकरून फक्त अभिनयच नाही तर सर्वांगाने ती मालिका त्या वेळातली त्या काळातली रसिका प्रेक्षकांसमोर पोहोचेल त्यामुळे मी पुन्हा तेच म्हटल्याप्रमाणे आमच्या वाहिनीचे खरंच खूप मनापासून आभार की ते आम्हाला हे करण्यासाठी भक्कम सपोर्ट देतात मधुराणी आई कुठे काय करते नंतर तुला सावित्रीत बघणं हेच हे सांग की आई नंतर ऑफर नाकारल्या <laughs> मग त्या चित्रपटाची काही शक्यता आहे का, का तू अशा मोठ्या वेगळ्याच पात्राची वाटत काय होतं ते मधला काय आई कुठे काय करते पाच वर्ष चालल्यामुळे थोडा ब्रेक घ्यायचा होता पण दरम्यान मी <laughs> स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी आणि एक वेगळा काहीतरी अनुभव घेण्यासाठी एक नाटक केलं ज्याचा त्याचा विठ्ठल आणि त्याने मला खूप दिलं आहे त्या नाटकाने आतून ढवळून काढलं आहे असं म्हणायला हरकत नाही चित्रपट केला मी आत्ता कापूसकोंडा नावाचा जातो लवकरच जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल सचिन पिळगावकर आहे त्याच्यात आम्ही दोघं आणि त्या छोट्या कुत्र्याबरोबर असलेला तो चित्रपट आहे गोड गोष्ट आहे आई कुठे काय करते नंतर काय हा <laughs> ती चर्चा व्हायची पण अगदी लगेच करायचं असं मला थोडीशी विश्रांती हवी होती आणि मग काही महिन्यानंतर काय करूया काय करूया असं करताना एक फोन आला आणि मग म्हटलं हे करूया आणि आता करत राहूया <laughs> <आता करत्रा> <laughs> त्या खरे आयुष्यात त्या सगळ्यांच्याच आयुष्यात महत्वाचे आहे की सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात वावरत असताना त्या पदोपदी कसं शिकवत असतात किंवा त्या तुम्हाला कशा जाणवत राहतात की या व्यक्तीने किंवा आपण कसा कसा पुढे घेऊन जाऊ शकतो किंवा ती शिकवण कशी कशी रोज समोर येते आणि हे तर करून ठेवलेलं आहे किंवा हा तर आदर्श आपली आधी कुणीतरी घालून ठेवला आहे खूपदा हे होतं आणि हे निदर्शनाचे तुम्ही मगाशी जसं म्हणालो की मतदानाचा अधिकार हा केवळ भारतामध्ये पहिल्या दिवसापासून स्त्रियांना आहे तो अमेरिकेतही नाही आणि इंग्लंडमध्येही नाही ज्यांना लोकशाहीची जननी म्हटलं जातं आणि जे जा तुम्ही म्हणाल सामाजिक क्षेत्रामध्ये मला आठवतं मी एक आध्यात्मिक कार्यक्रम अटेंड करत होतो आणि ते जे कोणी वक्ते होते ते बोलताना ते सांगत होते की मुलींनी जीन्स घालणं चुकीचं आहे त्यांनी हातात बांगडी घातलीच पाहिजे त्यांनी कपाळाला टिकली लावलीच पाहिजे लावली आणि असंही होऊन मी उठलो आणि त्यांना म्हणालं की तुम्ही हे जे सांगताय आपण फार मोठे आहात पण तुम्ही हे जे सांगताय ही सगळी बंधनं झुगारण्यासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलांनी आयुष्य आता तुम्ही जर तुमच्यावर बंधनं लादली जाऊ शकत नाहीत की तुम्ही काय कपडे घालायचे तुम्ही कुठला पेराव करायचा तर मग तुम्ही ही बंधनं खाली का आहे हे आजही सांगावं लागतं आजही विचारावं लागतं पण हे विचारत असताना पुन्हा एकदा अधोरेखित होतं

मला असं वाटत की मला मला प्रश्न नाही नेमकं काय घडलं म्हणजे काय आता तसंच काही मी मगाशी म्हटलं तसं की स्क्रिप्ट वाचतानाच तर भरून आलं होतं आणि जेव्हा ते सगळं समोर घडायला लागतं तेव्हा आपण हळूहळू त्या भूमिकेत शिरायला लागतो आणि काय वाटलं असेल सावित्रीबाईंना त्यावेळेला खरोखर हा विचार जर तिथपर्यंत आपल्याला पकडता आला तर आपोआप डोळ्यातून पाणी येतक शकते सो नाही आता खरंतर राजकीय शाहिक क्षेत्रातला वावर डाक तुम्ही ऐतिहासिक मालिका केल्या आहेत याच्या आधी तो तो एक तिची इमेज समोर शोध तुम्हाला त्याच प्रकारचे ऑफर येतात ऐतिहासिक मालिकांच्या की बाकी जसं मधुरांना ताईला मदराशी अंत किती नाकारल्या ऑफर तर तुमच्या बाबतीत असं होतं की फक्त ऐतिहासिक घेत नाही पण दुसरं येतं पण नाही ना। आता गमत ऑफर येत असताना ऑफर देणाराच विचार करतो याच्याकडे वेळ शिल्लक राहिलाय का <laughs> आणि त्यामुळे सतीश सरांनी अगदी आवर्जून पिन पॉइंट प्रश्न दिला होता की टेलिसोप आणि तू करणार का तर माझं उत्तर तेच की जिथे जिथे आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो ही भावना येते तिथे तिथे वेळ निघतो जो या पद्धतीने काढलाय आणि आता ही सुरुवात आहे त्यामुळे पुढे बघूयात काल कुठेतरी मागे सतत चाललाय असंही वाटतं आजच्या काळात जगताना स्त्रियांवर होणारे अन्याय आजही थांबले नाही आहेत गोंधागळी आजही थांबले नाही आहेत स्त्रियांना जाळलं जातं जिवंत हे आजकालही अनेक शहरांमध्ये सुद्धा हे होत आहेत गावाखेड्यात नाही तर अशा वेळेला ह्या मालिकेचं होत या मालिकेचं महत्व फार मोठं म्हणजे आय एम रिअली थँकफुल फॉर दिस क्वेश्चन कारण व्यवस्थेला प्रश्न विचारले गेले पाहिजेत ही भावना जी आहे म्हणजे तुम्ही गुलामगिरी बघा शेतकऱ्याचा असूर बघा सार्वजनिक सत्यधर्म बघा तसे इतिहासाला प्रश्न विचारून मालिका उभी राहते आणि आणि जेव्हा हा हा विचार हा विचार समोर समोर येतो आल्यानंतर ती जाणीव माध्यमातून स्टार प्रवाहासारखी वाहिनी एक पाऊल पुढे टाकते म्हणजे मी म्हणतो ही मालिका केवळ करमणूक राहत नाही ही मालिका स्त्रीच्या सन्मानासाठी स्टार प्रवाहाने उचललेले फार महत्वाचं पाऊल होतं जिथे कुठेतरी हे रिअलायझेशन होतं की केवळ एका क्रोमोझोम मध्ये फरक आहे म्हणून दोन गोष्टी पूर्णपणे बदलत नाही ती जी एक मानवतेचा एक जो धागा असतो तो धागा घेऊन पुढे जात असताना स्त्रीच्या सन्मानासाठी जेव्हा आपण पुढे येतो आणि ती शिकवण येते तो, ये तो संस्कार नकळत रुजला जातो त्याने तुम्ही जो जी परिस्थिती सांगितली या परिस्थितीमध्ये नक्कीच बदल घडायला सुरुवात होते असं माझं आहे Thank you. <laughs> <laughs> Thank you. Thank you. Thank you. Thank you. Thank you. Thank you.